नमस्कार मित्रमैत्रिणींनो. ॲडिक्शन म्हणजे काय, व्यसन म्हणजे काय, तर याच्यावर नॅशनल हेल्थ सर्व्हिस UKच्या जी ऑथेंटिक वेबसाईट आहे तिच्यावर काय दिलेलं आहे, तर ॲडिक्शन हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे आणि त्याची डेफिनेशन अशी आहे की not having control over doing, taking or using something to the point where it could be harmful to you. म्हणजे एखादी गोष्ट करणे, घेणे किंवा वापरणे ह्या लेवलपर्यंत करतात की ती हार्मफुल व्हायला लागते, तरी पण ती करत राहतात, याला ॲडिक्शन म्हणतात. आपल्याला माहीत आहे की गॅम्बलिंगचं ॲडिक्शन आहे, म्हणजे सट्टा लावणे, पत्ते खेळणे वगैरे, लॉटरी, ड्रग्ज, अल्कोहोल, स्मोकिंग. पण या व्यतिरिक्तसुद्धा ॲडिक्शन्स असतात. काही लोक वर्कोहोलिक असतात, त्यांना कामाचं व्यसन असतं, त्यांना ऑब्सेशन असतं कामाचं आणि ते एक्झॉस्ट होईपर्यंत त्याच्या शरीरावर, मनावर, कुटुंबावर दुष्परिणाम होईपर्यंत ते काम करत राहतात. त्यांना ॲडिक्शन असतं कामाचं आणि हे this is a psychological problem. काही लोकांना इंटरनेटचं, सोशल मीडियाचं, स्क्रीनचं ॲडिक्शन असतं, कम्प्युटर, मोबाईल, आणि ते या लेवलपर्यंत असतं की त्यांचं पर्सनल लॉस होतो, जॉब लॉस होतो, स्टडीज लॉस होतात, रिलेशनशिप लॉस होतात, फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम होतात, त्यांची लाईफ रिस्कमध्ये येते, त्यांच्या मुलांचं लाईफ रिस्कमध्ये येतं, तरीसुद्धा ते करत राहतात. इतर सगळ्या गोष्टी ते निग्लेक्ट करतात आणि नेट सर्फिंग करतात. आणि हे घरोघरचा हा आजकाल प्रॉब्लेम झालेला आहे, अभ्यास सोडून इंटरनेटवर, सोशल मीडियावर, स्क्रीनवर बिझी राहणे. म्हणजे आया, आजी आजोबा, मुलं नातवंड, घरातले काम करणारे लोक, कामावर सुद्धा लोक मोबाईल इतका वापरायला लागलेत आजकाल. सॉल्वंट अब्यूज, एकतर ते पोटात घेणे किंवा नाकातोंडाद्वारे ते ओढणे, याच्यात glue, aerosol, petrol, lighter fuel हे यासारख्या गोष्टी येतात. हे सॉल्वंट अब्यूज पण काही सोसायटीजमध्ये बऱ्यापैकी दिसून येतो. काही लोकांना शॉपिंगचं ऑब्सेशन असतं, खरेदी करत राहतात ते कायम. आणि आजकाल तर internet shopping, online shopping, Amazon याच्या त्याच्यामुळे लोक इतक्या ऑब्सेसिव्हली शॉपिंग करतात. ज्यांच्याकडे पैसा आलेला असतो त्या लोकांना out of boredom, out of depression ते शॉपिंग करत सुटतात. आणि हे भारतातसुद्धा आता सुरू झालं आहे. पूर्वी हे वेस्टर्न वर्ल्डमध्ये खूप होतं, भारतात कमी होतं, पण आता हे भारतात पण आलेलं आहे. आणि काही लोक सेक्स ॲडिक्ट असतात, जे ते इरिस्पॉन्सिबल, अनकंट्रोल त्यांना सेक्शुअल ड्राईव्ह असतो आणि ते सेक्स त्यांना हवा असतो लाईफमध्ये आणि त्याच्यासाठी ते काहीही करतात, कुठल्याही लेवलला ते मिसबिहेव करतात, क्रिमिनल बिहेव करतात. तर हे कशामुळे ॲडिक्शन्स होतात मित्रांनो? तर हे ॲडिक्शन हे फिजिकल आणि मेंटल फिनॉमिना आहे आणि याचा संबंध आता या वेबसाईटवर नाही दिलं आहे त्यांनी, पण आपल्या ब्रेनमध्ये डोपामिन नावाचा केमिकल जो असतो तो रिलीज होतो जेव्हा आपण एखादी गोष्ट आपल्याला आवश्यक असते ती करतो. उदाहरणार्थ गोड खाणे किंवा एखाद्या गोष्टीची पूर्तता करणे, त्यातनं जे समाधान मिळतं, आनंद मिळतं, तर त्यातनं डोपामिन रिलीज होतं, कारण या गोष्टी आवश्यक असतात. परंतु आजकालच्या जगामध्ये या ज्या डोपामिन देणाऱ्या गोष्टी ज्या असतात, एखादं काम करणे, इंटरनेट किंवा हे शॉपिंग, एक्सेसिव्ह सेक्स किंवा हे वेगवेगळे ॲडिक्शन्स, अल्कोहोल, स्मोकिंग, ड्रग्स याच्यासारखे, या ॲडिक्शन्समुळे देखील ब्रेनमध्ये डोपामिन रिलीज होतं. तर हे जेवढं डोपामिन रिलीज होतं जास्त मोठ्या प्रमाणावर आणि फास्ट, तेवढं ॲडिक्शनची रिस्क जास्त असते. आणि इंटरनेटवर, फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर किंवा व्हॉट्सअपवर स्क्रोल करणे, छोटे छोटे व्हिडिओ बघणे, पोस्ट वाचणे, फोटो वाचणे, फोटोला लाईक्स मिळवणे, लाईक करणे, याच्यामुळे जे डोपामिन रिलीज होतं ब्रेनमध्ये, त्यामुळे जास्त जास्त व्यक्ती ॲडिक्ट होत चालतात. आणि मग ह्या ज्या कंपनीज असतात की ज्यांना त्यांचा तो फ्लो हवा असतो युजर्सचा, फेसबुक असेल किंवा ट्विटर असेल, यूट्यूब असेल, ह्या अशा पद्धतीने सायकोलॉजिकल गेम करतात की लोकांचं डोपामिन सारखं रिलीज होत राहावं आणि ते त्याच्यातच बिझी राहावेत आणि मग त्यांना ते टार्गेट करतात. तर हे डोपामिन जे आहे हे इन्स्टंट डोपामिन आर्टिफिशियली वाढवणारे हे सगळ्या गोष्टी असतात. अल्कोहोल, सेक्स, शॉपिंग करणे, सर्फिंग करणे या गोष्टी, आणि त्यातून हे ॲडिक्शन वाढतं. मग ते डोपामिन कमी झालं की परत आपल्याला त्या गोष्टी कराव्याशा वाटतात, परत ते डोपामिनची कमी होते आणि मग आपण त्या गोष्टी करतो आणि मग ते परत थोडा वेळ झाला की परत डोपामिन कमी होतं, मग आपण परत त्याचा टॉपअप घेतो, तर ते सारखं आपण त्याच्यात अडकून जातो. हे याला जरी जेनेटिक काही लोकांचं प्रिडिस्पोजिशन असलं, म्हणजे दारू पिणाऱ्यांच्या घरामध्ये दारू पिणारे मुलं होऊ शकतात पुढे, त्यांना जरी राग असला दारूचा, त्रास झालेला असला तरी ते पुढे जाऊन दारूच्या आहारी जाऊ शकतात. सिगरेट, तंबाखू, ड्रग्स यांचं असंच असतं. तर जेनेटिक असलं तरी एन्व्हायरमेंटल फॅक्टर याच्यावर खूप काम करतात. म्हणजे घरातलं वातावरण, तुमचे मित्र मैत्रिणी, तुम्ही कामाच्या ठिकाणी कुठल्या वातावरणात राहता, शाळेत काय वातावरण आहे, याचा परिणाम देखील या गोष्टीवर, समाजातल्या गोष्टींचा परिणाम होत असतो. तर याच्याने काय होतं मित्रांनो, ॲडिक्शनमुळे डोपामिनच्या मागे लागून लागून आपली फिजिकल आणि सायकोलॉजिकल हेल्थ खराब होते. समाजातले, घरातले नुकसान होतातच, परंतु फिजिकल हेल्थ हे होते आणि इमोशनली व्यक्ती डिपेंडंट होतो या ड्रग्जवर. सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स तयार होतात, ॲग्रेसिव्हनेस वाढतं, चिडचिड होते. तुम्ही एखाद्या मुलाचा ज्याला मोबाईलची सवय आहे त्याचा मोबाईल काढून घ्या, तो एकदम ॲग्रेसिव्ह होतो, शिव्या द्यायला लागतो, व्हायलंट होतो आणि मोठे पण असेच करतात. तर हे असे इमोशनल त्याच्यामुळे अनकंट्रोल अटॅक येतात, आणि स्ट्रेस मॅनेज करायची कॅपॅसिटी कमी होते, सायकोलॉजिकल रिलेशनशिप खराब होतात, प्रोडक्टिव्हिटी कमी होते ॲडिक्शन्समुळे. आणि बऱ्याचशा ॲडिक्शन्स तर लाईफला पण रिस्की असतात. आपण एक्झरसाईज, मेडिटेशन ह्यासारख्या गोष्टी सोडतो, सोशलायझेशन सोडतो आणि ॲडिक्शनमध्ये आपलं जीवन घालवतो. त्यामुळे ते पण त्याचे साईड इफेक्ट असतात. तर याच्यावर गेटिंग हेल्पचा टॉपिक आहे, तो इथला UKशी संबंधित आहे. याच्यावर सगळ्यावर आपल्याला नियंत्रण करता येतं. हळूहळू काही गोष्टींचं नियंत्रण करायचं असतं, एक्सपर्ट हेल्प अवेलेबल असते. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आधी रिअलाईज होणं की आपण या सगळ्या गोष्टीच्या आहारी गेलेलो आहोत. I am addicted to alcohol, I am addicted to tobacco or smoking or gutkha किंवा internet, Facebook, screen addiction, sex addiction, हे आधी रिअलाईज झालं पाहिजे आणि मग त्याच्यावर काम करायला सुरुवात केली पाहिजे. पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये याबद्दल बोलत राहील. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Take care, bye.